अभी हमारे पास कोल्हापुर से दस आदमी आए हुए हैं, जिन्होंने हमारे पास से लगभग चालीस भैंस का खरीदी किया है.
एवढ्या कमी रेटमध्ये आणि चांगल्या क्वालिटीच्या म्हशी मिळाल्या, त्यामुळे मी दोन म्हशी या जागी चार म्हशी खरेदी करून चाललोय.
की नोकरी करण्यापेक्षा दुग्ध व्यवसाय कधीही चांगला, कष्ट भले जास्त असतील.
आणि पन्नू शेठच्याकडे चांगल्या म्हशी, एकदम क्वालिटीच्या ब्रीडच्या म्हशी मिळतात. याचं दूध आता सध्या सतरा लिटर तयार आहे.
ही म्हैस आम्ही दोन तीन वेळा प्रत्यक्ष धार बघून एक लाख पस्तीस हजारला खरेदी केलेली आहे.
तर शेतकरी मित्रांनो, सर्वांना नमस्कार. krushi salla युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही बघू शकता, आज आपण हरियाणामध्ये विजय पन्नू डेअरी फार्म या ठिकाणी आहे आणि आपले काही शेतकरी मित्र इथं म्हशी खरेदी करण्यासाठी आलेले होते. तर यांनी चाळीस म्हशी खरेदी केल्यात. तर या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा म- म्हशी खरेदी करण्याचा अनुभव, इथला व्यवहार आणि एक अ, म्हशींची क्वालिटी त्यांना कशी वाटली ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर अ, प्रथम आपण अ, जे विजय पन्नू डेअरी फार्मचे ओनर विजय भाई आहेत त्यांचा परिचय जाणून घेऊयात. नमस्कार.
नमस्कार सर.
तो अपना परिचय करके दो.
सर, मैं विजय पन्नू, पन्नू डेयरी फार्म, हरियाणा जींद से. अगर किसी भाई को हरियाणा नस्ल का मुर्रा भैंस खरीदने का है तो हमारे से संपर्क जरूर करें एक बार. अभी हमारे पास कोल्हापुर से दस आदमी आए हुए हैं, जिन्होंने हमारे पास से लगभग चालीस भैंस का खरीदी किया है.
तर अ, दादा, आता तुम्ही जे एवढे शेतकरी मित्र तुम्ही ग्रुप करून आलेला आहेत, तर अ, कुठून कुठून आलायत आणि तुमचा परिचय, पत्ता सगळा सांगा.
नमस्कार, मी सुकुमार चौगुले, राहणार गडहिंग्लज, ताल जिल्हा कोल्हापूर. मी इथून आलेलो आहे. आम्हाला इथे आणण्याचं जे श्रेय जातं ते आमचे दोस्त जे म्हाकवेचे आहेत, जे अभिजित पाटील, हे ह्या दोर इथून म्हशी खरेदी करून गेलेले आहेत. यांनी आम्हाला इथं खेडोपाडी जाऊन, प्रत्यक्ष गोट्यावर जाऊन एकापेक्षा एक चांगल्या मुरा म्हशी आम्हाला दाखवल्या, त्यांची दुधं दाखवली. त्यांची आम्ही एक सोडून दोन तीन चार वेळा दुधं बघितली, त्याच्यानंतरच आम्ही म्हशी फायनल केल्या. ह्या म्हशी साधारण आम्हाला एक लाखापासून ते एक लाख सत्तर हजारपर्यंत आम्ही खरेदी केल्या.
बर, तर अ, आता तुम्ही जे हे सर्व शेतकरी मित्र आपल्याला आलेले आहेत, तर एकाच ठिकाणाहून आलेत का वेगवेगळ्या ठिकाणाहून?
आम्ही वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेलो आहोत.
बर.
जे थोडे कागल तालुक्यातले आहेत, जे थोडे गडहिंग्लज तालुक्यातले आहेत, असे आम्ही प्रत्येक वेगवेगळ्या गावातून आलेलो आहोत.
बर बर बर, तर अ, आपण अ, पहिला प्रश्न दादांना विचारूया. दादा, तुम्ही म्हशी किती खरेदी केल्यात?
मी एकूण सहा म्हशी खरेदी केल्या.
बर, तर मंडळी आपण बघू शकतो की अ, बऱ्याच शेतकऱ्यांचा असा प्रॉब्लेम असतो की मला दोन म्हशी खरेदी करायच्यात, चार म्हशी खरेदी करायच्यात, तर त्यांना पॉसिबल होत नाही की इथून तेवढ्या खरेदी करावं, कारण की इथं यायचं म्हणलं तर दहा म्हशी खरेदी करायला लागतात. तर अ, असं आपण शेतकऱ्यांचा ग्रुप मिळून जर आलात तर तुम्ही जेवढ्या पाहिजे तेवढ्या म्हशी खरेदी करू शकता. तर दादा, तुम्ही किती म्हशी खरेदी केल्यात?
आम्ही पाच खरेदी केल्या.
बर, तर पाच तुम्ही?
मी तर दोन म्हशी खरी खरेदी करायची अशा हिशोबाने आलो होतो, पण इथं विजयभाई भाईंच्या सोबत चर्चा झाल्यानंतर इथले रेट बघता की बाबा एवढ्या कमी रेटमध्ये आणि चांगल्या क्वालिटीच्या म्हशी मिळाल्या, त्यामुळे मी दोन म्हशी या जागी चार म्हशी खरेदी करून चाललोय.
बर. हा. हम्म.
आणि त्या अशा म्हशी मला मिळाल्या आहेत की दोन हजार अठरा साली आमचे वडील हरियाणाला आले होते, त्यावेळी एक लाख दहा हजारला म्हस घेतली होती.
बर बर बर. हम्म. बर. हा.
त्या क्वालिटीची म्हस सेम आता एक लाख पंचवीस, म्हणजे सहा वर्षामध्ये एक दहा पंधरा हजारचाच फरक पडलेला आहे. अशा क्वालिटीच्या म्हशी आम्हाला मिळालेल्या आहेत. आणि हा एकदम कमीत कमी रेटमध्ये आणि चांगल्या नसलच्या म्हशी, एकदम प्युअर नसलच्या म्हशी आम्हाला मिळालेल्या आहेत.
म्हणजे कमीत कमी रेटमध्ये तुम्हाला म्हशी द्यायचा प्रयत्न केलाय त्यांनी. बर. हम्म.
आणि इतकी गॅरंटी आहे की दुधाची तीन चार पाच वेळा सुद्धा धारा आम्ही एक एक म्हशीच्या बघितलेल्या आहेत.
बर बर
आणि एवढी गॅरंटी आम्हाला देऊन विजयभाईंनी पूर्ण खेडोपाड्यात जाऊन म्हशी घेऊन दिलेल्या आहेत.
बर. तर दादा आता तुम्हाला प्रश्न विचारतो मी की आपल्याकडे पण म्हशी असतात, ते जाफराबादी असतात, आपल्या पंढरपुरी आहेत, अजून इतर भागात इतर भागातल्या म्हशी आहेत, तर तिथल्या म्हशींची क्वालिटी आणि इथल्या म्हशींची क्वालिटी मध्ये काय फरक आहे?
हरियाणाची जी म्हैस येते ती लॉंग टाइम दूध येते, बॉडी स्कोर चांगला होता आणि जातीवंतपणा काय आहे तो आम्हाला इथं आल्यानंतर समजला.
हम्म. बर.
आणि विजय भाऊंनी चांगल्या पद्धतीनं म्हशी आम्हाला घेऊन दिल्या.
हम्म.
विजय भाऊंचा एक अनुभव सांगायचा झाला तर विजय भाऊंनी आम्ही एक दोन म्हशी खरेदी केल्या होत्या आणि त्या म्हशींना प्रॉब्लेम असल्यामुळं तिने डायरेक्ट म्हटले इथून जाऊया, म्हणजे तिथं काही ना आम्हाला काय बोलले नाही की बाबा काय प्रॉब्लेम, पण ते म्हटले जाऊया डायरेक्ट.
हम्म. बर बर बर. बर.
एवढं खात्रीशीर म्हशी त्यांनी घेऊन दिलेल्या आहेत, चांगल्या रेटमध्ये घेऊन दिलेल्या आहेत. आणि ब्रीड काय आहे आणि क्वालिटी काय ही म्हस आम्ही विजय भा-, म्हणजे म्हस कशी घ्यायची हे विजय भाऊंच्याकडून आम्ही शिकलो. आणि इथे व्यवहार काय माघारी काय नसतो, समोरासमोर विजय भाऊ समोरासमोर बोलतात.
बर. हा. हम्म हम्म.
तुमच्या व्यवहारात जर पटली तर त्यांनी हा म्हणतात, नसेल तर दुसऱ्या ठिकाणी जाऊ. आणि चांगल्या पद्धतीनं म्हशी घेऊन देतात त्यांनी.
बरोबर बरोबर. हा हा हा.
विश्वास काय आहे तो विजय भाऊंच्या इथे आल्यानंतर समजला. आणि लोक आपल्याकडली म्हणतात की हरियाणा जाऊन फसलं म्हणजे फसतो आपण, इथे काय फसगत वगैरे काय होत नाही, तुमच्या समोर सगळ्या गोष्टी होतात.
हम्म हम्म. हम्म हम्म.
आणि विजय भाऊंच्या विश्वासावर म्हशी घेतल्या तर काही प्रॉब्लेम नाही.
बर बर बर. तर अजून एक तुम्हाला प्रश्न विचारतो की बघा आता इथला जो रेट आहे, बऱ्याच शेतकऱ्यांचं काय म्हणणं असतं की रेट खूप आहे, रेट खूप आहे, आणि कधी मध्ये शेतकऱ्यांना ही पण भीती असते की हरियाणात गेलो आपण, परराज्यात जातोय, तिथल्या माणसावर कसा विश्वास ठेवायचा आणि म्हशी एवढ्या लाख मोलाच्या कशा खरेदी करायच्या.
हम्म. हम्म. हा, हा. हा.
तर काय सांगता शेतकरी मित्रांना की इथं येऊन म्हशी घेणं फायदेशीर आहे का?
हा, इथे येऊन म्हशी घेणं फायदेशीर आहे. आपल्यापाशी ज्या म्हशी मिळतात त्या म्हशींच्या तुलनेत ह्या म्हशी चांगल्या आहेत.
हम्म.
आपल्या इथं एक लाख रुपयाला जर म्हैस घेतली तर ती तीन चार लिटरपर्यंत लॉंग टाइम दूध देत नाही, पण हरियाणाची जी म्हैस आहे ती लॉंग टाइम दूध देते आणि म्हशींना काही प्रॉब्लेम नाही.
बर बर.
इथली ठेवण, इथलं वातावरण आपल्यापेक्षा कोल्हापूरचं वातावरण चांगलं आहे इथल्यापेक्षा, आणि आपल्याकडे म्हशी सेट होतात.
बरोबर बरोबर. बरोबर आहे. बरोबर आहे. आता दादा तुम्ही अं, बऱ्याच दिवसापासून म्हशी खरेदी केल्या त्यांच्याकडून, तर कसा अनुभव राहिला तुमचा?
अ, नमस्कार, मी अभिजित पाटील. यापूर्वी मी विजयभाईंच्याकडून चाळीस म्हशी जवळपास तीन ते साडे चार लॉटमध्ये खरेदी केलेल्या आहेत. हरियाणाच्या म्हशी बघता त्यांच्या विश्वासानं त्यांनी त्या जातीवंत म्हशी मला घेऊन दिल्या. आपल्याकडे गैरसमज आहेत की मुरा म्हशी गाब जात नाहीत, आमच्याकडे आल्यानंतर सेट होत नाहीत. तर इथून जातीवान ज्या म्हशी ज्या सिलेक्ट करून घेऊन गेलेल्या आहेत मी, त्या गेल्यानंतर थोड्या दिवसात सेट होतात आणि रेग्युलर रुटीनमध्ये दूध हळूहळू वाढत त्याचं व्यवस्थित रुटीनला लागतं. आणि गाभण जाण्याचं प्रमाणसुद्धा माझ्या गोठ्यावरती थोडं नियोजनाचं, ह्यांनी सांगितल्याप्रमाणे जातीवान म्हशी सांभाळायला थोडं नियोजन जास्त लागतं. त्याप्रमाणे माझ्या गोठ्यावरती त्यांचं व्यवस्थित एक वेत दुसऱ्या वेताला आता गाभण वगैरे होऊन एकदम व्यवस्थित रुटीन आहे.
बर बर
त्यांच्याकडून ऑप्टिमम म्हणजे वेतामधलं दूध जे आहे ते व्यवसाय करण्यासाठी जेवढं परवडण्यासाठी जेवढं दूध लागतं तेवढं अपेक्षित दूध मी घेतलेलं आहे.
हम्म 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 बर बर
तसेच वार अडकलेल्या म्हशी किंवा थन बंद असलेल्या म्हशी, थनामध्ये थोडाफार तक्रार असलेल्या म्हशी ह्या मला विजयभाईंच्याकडून खात्री करून झाल्यानंतरच कन्फर्म म्हैस ओके असल्याशिवाय विजयभाईंनी मला म्हैस दिलेली नाही आहे आजपर्यंत.
हम्म हम्म ओके.
आता मला विजयभाऊंच्या थ्रू इथले शेतकरीसुद्धा आता बऱ्यापैकी परिचय झालेत की त्यांना मी आलो की दर सहा महिन्यानंतर तेच मला ओळखतात स्वतःहून की हे पूर्वी येऊन गेलेले आहेत.
हम्म. बरोबर बरोबर
एवढे खात्रीपूर्वक आता त्या शेतकऱ्यांच्याकडे शेतकऱ्यांच्याकडे बघून सुद्धा मी म्हैस सांगू शकतो की हा व्यक्ती व्यवस्थित खात्रीची म्हैस देतो.
बरोबर आहे.
तसाच अनुभव आम्हाला ह्यावेळी सुद्धा आला.
आणि तुमची ह्या एरियात ओळख झाली एक प्र- प्रकारे.
हा, बऱ्यापैकी आता मला रस्ते सुद्धा पाठ झालेत असं म्हणता येईल.
बर बर बर
आणि तसाच अनुभव मला ह्या चाळीस म्हशी घेताना सुद्धा आला की जी म्हैस विजयभाईंच्या डोक्याला पसंत पडत नाही किंवा कुठंतरी त्यांना संशयास्पद आहे ते तिथून चला म्हणतात.
बर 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 हम्म हम्म. बरोबर.
भले आमच्यापैकी कोणाला ते आवडले असेल नसेल, आवडले असले तरी ते म्हणतात भाईजी आपको दुसरी दि- दिला देंगे, ये इसको छोड दो.
हम्म हम्म. हा. Right right right.
त्यामुळे तो विश्वास आता आता मी काय ह्याच्या आधी येऊन गेलोय, पण ह्या नऊ जणांच्या मध्ये सुद्धा तो त्यांच्याबद्दलचा विश्वास त्यांना तो जाणवलाय.
हम्म हम्म. बरोबर बरोबर.
त्यामुळं माझ्या ह्यानं खात्रीनं तरी मी सांगेन की, आणि दुसरं बघायचं झालं तर हिसार, जिंद आणि ह्या बाकीच्या हरियाणामध्ये जिंदच्या म्हशी मी प्रेफर करतो.
हम्म.
मी आता ह्यातल्या दोन तीन वर्षाचा आता माझा अनुभव आहे.
अनुभव बरोबर.
मी दूध आणि जातीवानुसार मी जिंद प्रेफर करतो.
बरोबर बरोबर. तर अ, काय वाटतंय दादा, या दूध व्यवसायाचं आणि या मुर्रा म्हशींचं भविष्य कसं आहे पुढं?
हा पिढ्यानपिढ्या करण्यासारखी करण्यासारखा व्यवसाय आहे.
हम्म हम्म हम्म.
कारण की जसं आपली पिढी पण पिढ्या पुढं वाढत जातात तसं म्हशीसुद्धा आपल्याला वर्षाला एक नवीन पिढीचा एक ते एक नॅचरल पुरवठा करत राहतं.
बर बर बर.
कारण की म्हशीची जशी वेतं होतील तसे आपल्याकडे म्हशींची संख्या वाढते.
हम्म हम्म
तुमची इन्व्हेस्टमेंटचा विषय जो आहे तो भविष्यात कमी येत नाही. कारण एकदा तुम्ही घेऊन इथं दहा म्हशी घेऊन गेला, तुमच्याकडे दोन तीन वर्षात पंचवीस तीस म्हशी तरी आपोआप तयार होतात त्या वासरांचं संगोपन केलं तर.
हम्म. बर. राईट राईट. बर.
मग मी सुद्धा त्या दृष्टीनेच व्यवसाय केलेला की की नोकरी करण्यापेक्षा दुग्ध व्यवसाय कधीही चांगला. कष्ट भले जास्त असतील पण मिळणारं यश आणि पैसा ह्याला गणित नाही.
हम्म. बरोबर बरोबर बरोबर
तुम्ही जितके कष्ट घ्याल त्याच्या तुमच्या पदरात तुम्हाला यश आणि पैसा हा शंभर टक्के जास्तच मिळणार.
बरोबर आहे.
गोड आहे.
त्यामुळं मी शक्यतो आता लोकांना पारंपरिक व्यवसाय करणारे पण आहेत, पण आता जातीवान जनावरं थोडंसं आधुनिक गोष्टींचा जरासं मिलाप करून आपल्याला हा व्यवसाय करायचा आहे.
बर, तो विजय भाई, अभी इन्होंने जो चालीस भैंसे खरीदी है तो कम से कम भाव और ज्यादा से ज्यादा कितने में खरीदी?
हाँ सर, जिन्होंने कम से कम भाव था एक लाख रुपए का और ज़्यादा से ज़्यादा भाव था एक लाख साठ हज़ार रुपये का।
हम्म, ठीक है.
हाँ, बाकी मान लो कोई एक पाँच का, कोई एक दस का, कोई बीस का, मतलब सर जैसा जानवर लोगे, जैसी क्वालिटी लोगे वैसा पैसा लगेगा।
और हम्म, उसके बीच में ठीक है.
ये नहीं है भाई यहाँ पे लगभग जो एक लाख साठ हज़ार का भैंस लिया है उसकी क्वालिटी कुछ और है।
हम्म
अभी उसमें सत्रह अठारह लीटर दूध तैयार है सेकंड टाइम का, बहुत अच्छा अडर क्वालिटी, हाइट, लेंथ, हर चीज़ मतलब उसके अंदर जो मुर्रा नस्ल होती है वो चीज़ उसके अंदर है।
हम्म हम्म हम्म,
अगर दूध की बात करें अभी तो उसका टाइम है लगभग पंद्रह बीस दिन और अभी टाइम उसका दूध से बढ़ने का। अगर किसान लोग अच्छे से देखभाल करेंगे तो लगभग बीस इक्कीस लीटर दूध वो भैंस आराम से दे सकती है।
बराबर
हाँ, ये नहीं है भाई यहाँ पे ज़्यादा भाव का भैंस मिलता है या कम का मिलता है, भाई जैसा जानवर है वैसा पैसा लगेगा जानवर के ऊपर।
बराबर.
हाँ
मतलब क्वालिटी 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 के हिसाब से रेट है.
हाँ, क्वालिटी के हिसाब से सर। हाँ, क्वालिटी के हिसाब से। अच्छा, रही बात भाव की, <clears throat> अभी वीडियो में बहुत से लोग बोल देते हैं अस्सी हज़ार में पंद्रह लीटर भैंस मिल जाएगा, नब्बे हज़ार में सोलह लीटर मिल जाएगा, तो वो मेरे को दिलाओ, मैं लेता हूँ उस चीज़ को।
<laughs>
जो आदमी ये बोलता है ना भाई अस्सी हज़ार में पंद्रह लीटर भैंस मिलता है मेरे पास, वो मैं ले लेता हूँ।
हाँ हाँ हाँ.
वो चाहे मेरे को सौ भैंस दो या दो सौ भैंस दो, नब्बे नब्बे हज़ार एक एक लाख में, वो अस्सी हज़ार बोलता है, मैं एक लाख बीस बीस हज़ार में सोलह सोलह लीटर भैंस लेने के लिए तैयार हूँ, अगर मेरे को कोई देता है तो।
अच्छा. बराबर.
हाँ सर,
मतलब मार्केट में वैसी भैंस मिलती ही नहीं, रेट ही नहीं है.
ये पता है क्या सर आजकल क्या सिस्टम हो गया है भाई, खाली बात बातों पे ही काम चालू है, खुद के पास कुछ नहीं है, कभी काम नहीं किया, कभी कुछ नहीं किया, सिर्फ अब ये बाहर के किसान आदमी आए हुए हैं, अब इनको तो जैसा आदमी बोलेगा, मैं बोलूँगा भाई अच्छी भैंस डेढ़ लाख की मिलेगी, और कोई दूसरा आदमी बोलता भाई अच्छी भैंस एक लाख की मिलती है, तो मेरे पास नहीं आएंगे, ये एक लाख वाले के पास जाएंगे और वो फिर इनको फंसाएगा, फिर इनके साथ ऐसा हो जाएगा ये दोबारा हरियाणा की तरफ मुंह भी नहीं करेंगे, आने की तो बात बहुत दूर गई।
बात बात. हाँ हाँ. हम्म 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 हम्म, बरोबर बरोबर बरोबर.
क्यों किसान आदमी दस पंद्रह लाख रुपया ब्याज पे उठा के लोन लेके बैंक से इधर उधर कहीं जमीन का रजिस्ट्री रख के पैसा लेके आता है, और इधर आने के बाद उसके साथ ऐसा काम हो जाता है, वो दोबारा कैसे आएगा हरियाणा में।
म्हणजे हम्म बरोबर. तर दादा, आता तुमचा अनुभव कसा राहिला? एकंदरीत सगळा अनुभव सांगा, आल्यापासून अं, जे खरेदी करतानाचा अनुभव, दूध अं, किती बघितलं, त्या सगळ्या गोष्टी सांगा.
तुम्ही इकडे या.
नमस्कार, माझं नाव रोहन दिनकर निकाळे. मी कुर्ली या गावातून आलेलो आहे. माझ्या शेजारी अ, म्हाकवे एक दोन तीन किलोमीटरवर गाव आहे. अ, असंच की माझं आपलं जिथं की आडीमल्ल्या, जिथं अ, सौंदर्गा फाट्यावर आडीमल्ल्या आहे, तिथं माझी सलगरची शॉपी आहे चहाची. त्या ठिकाणी अ, हे अभिजित पाटील दादा म्हाकवे हे रोज सकाळी चहा प्यायण्यासाठी येत होते तिथे.
बर बर
यांची आणि माझी अशीच ओळख झाली. मग दादांना म्हटलं की मला मी म्हशी घ्यायचा विचार करत आहे.
हा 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 हा
मग दादा म्हणले ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, माझा गोटा वगैरे बघायला या. मी जाऊन गोटा वगैरे त्यांचा बघितला.
हम्म
त्यांची माझी रोज ओळख व्हायची, सकाळ सकाळी रोज भेटायचे आणि अशा अ, परिस्थितीत त्यांची चांगली मैत्री झाली.
हम्म बर
आणि आम्ही एकदा इकडे यायचं मग विचार केला, तर गोटा वगैरे बांधून झाल्यानंतर इकडे आलो आम्ही.
हा हा हा
आणि यांनी म्हणले की जायचं तर जीनमध्ये आपण म्हशी खरेदी करूया, की यांनी याच्या अगोदर इथून दहा दहाचे लॉट असे चार लॉट नेलेले आहेत आणि पन्नूदादांच्या ओळखीनं एकदम खात्रीशीर म्हशी चांगल्या इथं आम्हाला भेटतील असं त्यांनी सांगितलं.
बर बर हम्म बर
मग आम्ही बाकीचा कुठलाही न विचार करता, बरेच लोकांनी सांगितलं की हिसारमध्ये मिळतात, कर्नाळमध्ये मिळतात, तर आम्ही कुठलाही न विचार करता दादांच्या यांना आम्ही डायरेक्ट इथं आलो.
हम्म
इथं आल्यानंतर आम्हाला त्यांनी एकदम म्हणजे आमच्या असं तिकडं घरचं वातावरण आहे तसंच इथं त्यांनी एकदम घरच्या वातावरणाप्रमाणे राहायला वगैरे चांगली सोय केलेली आहे.
हम्म बर बर
आणि म्हशीमध्ये सुद्धा व्यवहार करताना त्यांनी एकदम आमच्या अपेक्षापेक्षा पुढच्या व्यापाऱ्याकडून कमी रेटनं मागून म्हशी आम्हाला चांगल्या मिळवून दिलेल्या आहेत.
हा
जातीवंत जनावर त्यांनी चांगली घेऊन दिलेले आहेत. आणि पुढं कोण बाबा म्हशी घेणार असतील तर त्यांनी पन्नूदादांशी संपर्क साधावा. त्यांनी एकदम खात्रीशीर आणि चांगल्या म्हशी देतात. आणि इथून पुढं जे काय आम्ही पुढचा लॉट घेणार आहे ते सुद्धा इत- इथूनच येऊन घेणार आहे. Thank you.
तर आपले एक शेतकरी दादा होते, तर ते देखील आले. मिल्किंग बघत होता का?
मिल्किंग बघू.
बर, तर ते मिल्किंग बघत होते. तर तुमचा परिचय सांगा आणि तुमचा अनुभव कसा?
माझे नाव पांडुरंग विष्णू पाटील, राहणार चौंडाळ, तालुका कागल. माझं सध्या आता मिल्क प्रोडक्शन चालू आहे.
हम्म.
ढोपे पाटील मिल्क प्रोडक्शन या नावाने प्रोडक्शन बाय प्रोडक्ट सर्व मिक्स पदार्थ तयार करतो.
बर बर
तयार करत असताना मी गावात दूध वगैरे असं कलेक्शन करायचो.
हम्म.
ते दूध खरेदी करताना मला जरासं त्याच्यात ते आमच्या इकडे बारली वगैरे वापरतात, त्या दुधाचा वास यायला लागला.
बर. हा हा
त्याच्यानंतर प्रोडक्ट प्रोडक्टमध्ये बी वास आल्यानंतर लोकांच्या लक्षात आलं की बाबा हे प्रोडक्ट जरा खराब व्हायला लागले.
बर बर
मी त्याच्यानंतर तो अभ्यास केला, कशामुळे दूध खराब आहे किंवा काय.
हम्म.
तर तिथं आमच्या गावी गोट्यावर गेल्यानंतर एक चौकशी केली मी, तर तिथं ती बारली वगैरे वापरायची.
हा हा
ते दूध मी कॅन्सल केलं.
बरोबर.
चांगल्या पद्धतीचं दूध कुठं तयार होतंय हे मी शोधत होतो.
हा बर बर
आमच्या गावानजीकच एक बाणगे गाव आहे.
बर
बाणगे गावात अक्षय हिरुगडे एक माझा मित्र पहिल्यापास होताच, त्यांचं मी दूध खरेदी केलं.
हा हा
दूध खरेदीनंतर क्वालिटी जरा ओके वाटली मला.
बर हा हा
मग त्यांच्या परिचयानं ते काय म्हटले, आणि वगैरे दूध तुम्हाला चांगल्या क्वालिटी जर मिळत असेल तर म्हाकवे गावात आधी जाऊया.
बर बर
तिथे गेलो आम्ही, मग त्यांच्या अभिजित पाटलांची आम्ही भेट घेतली.
हम्म.
त्याने आम्हाला दूध दिलं.
हा
अतिशय क्वालिटी चांगली दुधाची वाटली.
बर
म्हणजे ज्या दुधापासून जे प्रोडक्ट पडणार आहे ते ज्यादा क्वांटिटीमध्ये आणि चांगल्या क्वालिटीमध्ये दूध प्रोडक्शन पडायला चालू झालं.
हा बरोबर.
त्याच्यानंतर असाच विषय झाला, हरियाणाला जाऊया. मी काय म्हशी खरेदी केलेली नाही, कारण सध्या बाय प्रोडक्ट करतो, एकट्याला काय सगळं होणार नाही, असा विषय झाल्यानंतर यांच्याबरोबर मी सोबत आलो.
बर. राईट राईट राईट. बर.
इथं हरियाणामध्ये म्हशींचे म्हणजे जनावरांचे वगैरे जे खर्च काय करतात खाद्याचा वगैरे किंवा कशी पाळली जाते ह्याच्यावरती जरा ध्यान मी ठेवून एक आठ दिवस यांच्यासोबत मी फिरायला चाललोय, असा विषय झालाय.
बर. बरोबर. म्हणजे आठ दिवस थांबून अं, तुम्ही अनुभव पण घेतला.
<laughs> अनुभव पण घेतला.
पुढचं काय नियोजन आहे का?
आणि एक महत्वाचं सांगायचं म्हणजे <clears throat> Vijay Pannu शेटच्या इथं आल्यानंतर मला आता सुद्धा घरी जाऊन असं वाटत आहे. <laughs> लक्षात आलं काय, अगदी यांची एवढी सोय आहे. <laughs>
तर मंडळी, आपण व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्यांचा अनुभव पाहिला, तसेच विजयभाई पण आपल्यासोबत व्हिडिओच्या माध्यमातून मार्गदर्शन केलं त्यांनी. तर या शेतकऱ्यांनी ज्या म्हशी खरेदी केल्यात त्या आपण एक एक करून बघूयात, म्हणजे सगळ्या गोष्टी त्या माध्यमातून क्लिअर होतात. तर चला आपण आता म्हशी बघूयात. तर दादा, आता ही तुम्ही म्हैस खरेदी केलेली आहे, तर हिची डिटेल काय आणि ही किती किमतीला खरेदी केली?
हा, ही म्हस आता सध्या दुसऱ्या वेताची आहे.
बर.
एक लाख साठ हजार रुपयाला आम्ही खरेदी केलेली आहे.
हा.
हिचं दूध आता सध्या सतरा लिटर तयार आहे आणि म्हशी एक नंबर पुट्ट्या बिट्ट्याला चांगले आहे, सडाला खाली एक नंबर आहे.
बर. तर दादा, आता आपण ही जी म्हैस बघतोय तर हिची डिटेल काय आहे?
ही म्हस सध्या आता एक लाख चाळीस हजार रुपयाला घेतली आहे आणि दुसऱ्या वेताचे आहे.
बर, दुधाची काय रेंज आहे?
म्हैस दूध हिचं आता सोळा लिटर तयार आहे.
बर बर बर. एकदम फुल साईज मध्ये म्हैस आहे ही.
दुसऱ्या वेताचा हा फुल साईज आहे.
बर, तर रेट प्रमाणे म्हैस चांगली आहे का?
हा, म्हैस चांगली आहे,
बर, आणि कशी क्वालिटी, ब्रीड क्वालिटी काय दाखवू शकताय?
ब्रीड क्वालिटी चांगली आहे.
बर बर बर. तर दादा, आता आपण ही जी तीन नंबरची म्हैस बघतोय तर या म्हशीबद्दल काय सांगचाल?
ही म्हस आता सध्या दुसऱ्या वेताची आहे.
हा.
ही आता आम्ही एक लाख साठ हजारला खरेदी केलेली आहे.
हा, एक लाख साठ हजाराला.
हा,
बर, एवढी किंमत दिली तर या म्हशीत काय बघून ही म्हैस घेतली तुम्ही?
किंमत दूध दूध याचं दूध आता सध्या सोळा लिटर तयार आहे.
बर.
ही दुसऱ्या वेताला व्यालेली आहे.
हा, आणि
अजून दूध वाढण्याची शक्यता आहे.
बर बर बर. तर किती टाइम पिळून घेतलाय तुम्ही या म्हशीचं दूध?
आता आम्ही सध्या याचं चार टाइम पिळून दूध घेतलेलं आहे.
बर,
दूध सांगितल्याप्रमाणे बरोबर आहे
ठीक आहे. म्हणजे जेवढं सांगितलं तेवढं दूध निघालंय म्हणायचं.
आणि निघाले निघाले आणि पन्नू शेठच्याकडे चांगल्या म्हशी, एकदम क्वालिटीच्या ब्रीडच्या म्हशी मिळतात.
बर, ओके. अभी विजय भाई, चौथ्या नंबर की भैंस लावू. तर दादा, आता ह्या म्हशीबद्दल काय सांगताल तुम्ही?
ही म्हस सध्या आम्ही दीड लाख रुपयाला खरेदी केली आहे.
हम्म.
याचं दूध आता सतरा लिटर तयार आहे आणि रिंग शिंग रिंग क्वालिटी एकदम चांगली आहे.
बर.
म्हैस सडाबिडाला एक नंबर आहे.
सडांमध्ये चांगलं अंतर पण आहे आणि फुल साईज मध्ये म्हैस आहे.
हा चौकाले फुल साईज म्हस आहे, अतिशय चांगली आहे.
बर, तर काय दुधाची काय अपेक्षा आहे या म्हशीकडून?
दूध हिच्याकडून अठरा लिटर पण अपेक्षा देणारी म्हस, अठरा लिटर.
अठरा लिटर. बर, तर इथं किती निघलंय तुम्हाला?
इथं निघले आम्हाला तर इथं सध्या निघले इथं पंधरा लिटर.
पंधरा लिटर दूध निघलंय.
हा, चार टाइम घेऊन घेतलेले आहे.
बर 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 मग अठरा लिटर देईन अशी तुम.
हा, शंभर टक्के देणार.
बर, या म्हशी खाली काय आहे?
त्या म्हशीखाली कटडा आहे.
बर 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 ठीक आहे. तर दादा आता आपण ही जी म्हैस बघतोय तर हिची डिटेल काय?
ही आता दादा दुसऱ्या वेताला म्हैस वियालेली आहे.
हा हा
ही म्हैस आम्ही दोन तीन वेळा प्रत्यक्ष धार बघून एक लाख पस्तीस हजारला खरेदी केलेली आहे. ह्या म्हशीने आम्हाला दिवसाकाठी चौदा लिटर ते पंधरा लिटर दूध दिलेलं आहे.
बर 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 म्हणजे दूध चांगलं दिलंय, सडांमध्ये पण चांग.
हो हो, दूध आम आमच्या अपेक्षेपेक्षा पण जास्त दूध हिने दिलेलं आहे.
बर, आता जी प्युअर मुर्रा नसल म्हणतो आपण, त्या मुर्रा नसल मध्ये आहे का म्हैस खरोखर?
हा भैया,
कारण
भैया रुको. ह्या म्हशीचं जे स्ट्रक्चर आहे, जसे की तुम्ही बघू शकता, हिची लांबी, हिची शिंगांची ठेवण, हिची जात, हिची कासाची रचना, हिची सडांची रचना, हिचे खूर, सगळे जिथं पाहिजे तिथं आहे.
हा हा बर बर हम्म हा
तुम्हाला ह्याच्यापेक्षा एकशे एक म्हशी तुम्हाला इथं बघायला मिळतात. पण आम्ही टोटल दोनशे म्हशीतनी ही म्हैस सिलेक्ट केलेली आहे.
बर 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 म्हणजे तुम्ही टोटल आता म्हशी किती घेतल्यात सगळ्यांनी मिळून?
टोटल आम्ही चाळीस म्हशी खरेदी केलेल्या आहेत.
बर बर तर आणि सगळ्याच्या सगळ्या म्हशी वेलेल्या आहेत?
हो, सगळ्या म्हशी व्यालेल्या आहेत. सगळ्या म्हशींचे जे बछडे आहेत, रेडा असू दे रेडे असू दे, त्या सुद्धा उत्तम प्रकारे चांगल्या जातीच्या आहेत.
हम्म बर बर बर
सगळ्या म्हशी ताज्या व्यालेल्या आहेत.
ठीक आहे. तर दादा आता ह्या दोन म्हशींचा जोडा बघतोय आपण, तर हा जोडा किती किमतीला घेतलाय आणि किती लिटर दुधावर पास झालेत?
हा हा जोड आम्ही एका जागीच घेतलाय, एकाच मालकाकडून खरेदी केलाय.
हा
हा जोड आम्हाला दोन लाख पन्नास हजार मध्ये मिळालेला आहे.
बर बर
एक आहे ती पहिलारू आहे, जी पहिल्या वेताला आता व्या व्यालेली आहे, तिचं दूध आता तेरा लिटर तयार आहे.
हा
आणि ही दुसरी जी बघता ही दुसऱ्या वेताची आहे, ही आता व्याय झालेली आहे.
बर बर बर
ही आता एक दोन तीन दिवसामध्ये वेल.
बर आणि चांगल्या हाईटला पण चांगल्या म्हशी.
हा, ह्या दोन्ही पण तुम्ही म्हशी बघू शकता. जी पहिला रू म्हस आहे ती दुसऱ्या म्हैस एवढीच आहे, किंवा तिची जात, तिची ठेवण, तिची शिंगांची रचना सगळी चांगली आहे.
हा हा
दोन्ही म्हशी एकापेक्षा एक सरास आहेत.
बरोबर बरोबर बरोबर. तर काय दोन्हीच हायेस्ट दूध किती जाईल एक प्रॉपर सेट झाल्यानंतर?
दोन्हींचं प्रॉपर म्हशी सेट झाल्यानंतर हिचं तर आता आम्ही तेरा बघितलेलंच आहे.
हम्म
तिची पण अपेक्षा आम्हाला पंधरा लिटर दिवसाकाठी देईल अशी अपेक्षा आहे आमची.
बर बर बर
दोन्ही मिळून सव्वीस सत्तावीस लिटरच्या तरी पुढे जाऊ शकतं दुधींचं.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. तर मंडळी आपण अशा पद्धतीनं संपूर्ण म्हशी बघितल्या आणि सर्व शेतकरी एकदम खुश आहेत या म्हशी खरेदी करून.
तर मंडळी, आता इथं मिल्किंग चालू आहे. आपले शेतकरी मित्र मिल्किंग पाहतायत, तर बघू शकता. दादा, ही किती लिटरची म्हैस अं, बघून घेतली तुम्ही?
ही अं, सोळा लिटरची म्हैस बघून घेतलेली आहे आणि आता म्हणजे ही येऊन एक सहा दिवस झालेले आहे.
बर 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 बर
ही आता कमी कमी पंधरा वीस दिवसानंतर सोळा सतरा लिटरवर जाणार.
बर.
आत्ता हिला सध्या सहा साडेसहा लिटर दूध चालू आहे टायमाला, एका टायमाला
ओके. दादा, बकेट कितने लीटर की है?
नौ लीटर की है।
नौ लीटर की. दूध कितना रहेगा इसमें?
अभी तो आठ हो गया होगा।
अच्छा, तर जवळपास अं, पंधरा लिटरच्या आसपास दूध आहे म्हणायचं.
आसपास आता आहे.
तर इकडं पण मिल्किंग चालू आहे, बघू शकता. जवळपास ही पण म्हैस अं, पूर्ण बादली सोळा लिटरवर आहे का ही पास?
हा, ही सोळा लिटरवरती पास.
ही सोळा लिटरला पास आहे, बघू शकतो. तर अं, देतात का व्यवस्थित दूध म्हशी?
अगदी व्यवस्थित देतात, काय अडचण नाही.
बर बर बर, ठीक आहे. तर मंडळी, व्हिडिओच्या माध्यमातून आपण म्हशी बघितल्या, आपले जे शेतकरी बंधू आलेत त्यांच्याशी चर्चा केली, त्यांना तिथला व्यवहार कसा वाटला. तर अं, आपण शेतकरी बंधूंना विचारूयात, अं, तुम्ही सर्वजण म्हशी खरेदी करून समाधानी आहात का?
हो, एकदम समाधानी आहे आम्ही.
एकदम व्यवहार चांगला वाटला विजयचा?
एक नंबर व्यवहार, एक नंबर.
एक ज्यांना कोणाला म्हशी खरेदी करायची असतील त्यांनी स्क्रीनवरील संपर्क क्रमांकावरती संपर्क साधू शकता. तर अं, या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. तोपर्यंत नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.